अमोल मिटकरी यांनी पुण्याच्या घटनेचा निषेध केलाय. तर ही गोडसे आणि तुकोबांच्या विचारांची लढाई असल्याचं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. तर पुण्याच्या घटनेवर रोहित पवारांनीही संताप व्यक्त केलाय.
परमपूज्य महात्मा गांधी हे देशाचे राष्ट्रपिता आहेत आणि गांधींच्या विटंबना करणाऱ्या नीच अवलादी ते काही आजच्याच नाहीत, ती मोठी परंपरा आहे. अगदी गोडसेंपासून चालत आलेली परंपरा आहे. नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींना ज्या पद्धतीनं प्रार्थनेच्या वेळेस तीन गोळ्या घातल्या तेव्हापासून ही प्रवृत्ती अजूनही आहे. त्यांनी गांधीला कुऱ्हाडीनं पुतळ्याला मारलं असेल, पण गांधीचा विचार संपू शकत नाही. म्हणून परमपूज्य महात्मा गांधी हे सर्वांना वंदनीय आहेत. अशा प्रकारे भगवे कपडे घालून जर एखाद्या आतंकवाद दाखवण्याचा प्रयत्न हातात कुऱ्हाड घेऊन सपासप वार महात्मा गांधींच्या पुतळ्यावर केले असतील तर या कृत्याचा मी निषेध व्यक्त करतो.
की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी, म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला. आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ आहे ते, ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा, प्रांत, जात, तर महात्मा गांधी त्यांच्या, त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं काय म्हणजे जगाला काय संदेश देतो आहोत? अहो त्या माणसाने म्हणजे एक फकीरानी तीन गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं, अहो, त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो.
गोडसे हे गेले, पण त्यांचे विचाराचे वारसदार आज सुद्धा राहिलेले आहेत. पण अनेक वेळा गांधींच्या विचारावर आघात झाला, किती वेळा विचार तोडण्याचा संपवण्याचा प्रयत्न झाला तरी गांधींचा विचार हा संपलेला नाही आणि तो संपणारही नाही. त्यामुळे गोडसेंच्या विचाराचे जे कोणी लोक असतील त्यांनी कितीही डोकं आपटलं, कितीही ते त्या ठिकाणी आंदोलन केलं नाही तर कितीही काय चुकीच्या गोष्टी केल्या तरी गांधीजींचा विचार या भूमीतून कधीही जाणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.